प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाला रोखण्यासाठी, भारतीय जनता पक्षाला पूर्णपणे पराभूत करण्यासाठी महाविकास आघाडी गंभीर नाही अशीच परिस्थिती दिसत आहे. वारंवार अपमान सहन करूनही महाविकास आघाडीचा घटक होऊ पाहत असतानाही वंचितला बैठकांना न बोलावणे, एखाद्या बैठकीला ऐनवेळी निमंत्रण धाडल्यानंतर वंचितच्या प्रतिनिधींना सभागृहाबाहेर ताटकळत उभे करणे, वंचितची युती ठाकरे गटाबरोबर असल्याने त्यांचे ते बघून घेतील अशी भूमिका दोन्ही काँग्रेसची असतानाही वंचित बहुजन आघाडी विरोधात बदनामीकारक बातम्या पेरणाऱ्या पत्रकारांचा आतताईपणा सहन करूनही वंचित बहुजन आघाडी ही शेवटच्या क्षणापर्यंत महाविकास आघाडीत जाण्याचा आणि आघाडी टिकविण्याचा पूर्ण प- प्रामाणिक प्रयत्न करीत असतानाही केवळ वंचित सत्तेत सहभागी नको या भावनेनं प्रेरित होऊन वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीने दूर ठेवण्यातच धन्यता मानली. शेवटी किती सहन करणार? म्हणून प्रकाशजी आंबेडकरांनी मनोज जरांगे पाटलांबरोबर सामाजिक ऐक्य करत लोकसभा निवडणुकीच्या मैदानात स्वबळावर उडी मारली तर बिघडलं कुठं? असो, शिवसेना ठाकरे गटाने लोकसभेच्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर केल्यानंतर वंचित बहुजन आघाडीने सुद्धा नऊ उमेदवारांची यादी जाहीर केली. त्यामुळे महाविकास आघाडीमधील अंतर्गत वाद बाहेर आले आहेत. तसेच वंचितचे प्रमुख प्रकाशजी आंबेडकर यांनी एकला चलोरेचा नारा दिला आहे. दरम्यान वंचित बहुजन आघाडीने यादी जाहीर केल्यानंतर शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि राज्यसभेचे खासदार संजय राऊत यांनी नाराजी व्यक्त केली. ते म्हणाले, प्रकाशजी आंबेडकर यांना आम्ही अकोल्यासह पाच जागा देण्यास तयार झालो होतो. आज जर चर्चा पुढे गेली असती तर सहावी जागा सुद्धा कदाचित त्यांना दिली असती. हे आम्ही तीन पक्षांनी ठरवलं होतं. काही झालं तरी प्रकाशजी आंबेडकर यांना आपल्याबरोबर घ्यायचं असं आम्ही ठरवलं होतं. अर्थात हे त्यांनी मनातल्या मनात ठरवलं होतं की काय, कारण ह्याबद्दल ते ह्या आधी कधीही बोलले नाही किंवा वंचितच्या कोण्या प्रतिनिधीकडे त्यांनी तसा प्रस्ताव सुद्धा पाठवलेला नाही. दरम्यान संजय राऊत सातत्यानं दावा करत आहेत की आम्ही म्हणजे महाविकास आघाडीने वंचितला आमच्याबरोबर घेण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. तसेच प्रकाशजी आंबेडकर यांच्यावर आमचा विश्वास आहे. आमच्या आणि त्यांचे विचार सारखेच आहे. आम्हाला देशाचं संविधान रक्षण करायचं आहे. त्यामुळे प्रकाशजी आंबेडकर प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे भारतीय जनता पक्षाला मदत होईल असं वागणार नाहीत. आमची प्रकाश आंबेडकरांशी अजूनही चर्चा चालू आहे.
संजय राऊत अजूनही आघाडी मजबूत असल्याचा दावा करत असतानाच वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाशजी आंबेडकर यांनी थेट संजय राऊत यांच्यावर टीका केली आहे. त्यांनी एक्स या मायक्रो ब्लॉगिंग प्लॅटफॉर्मवर एक फोटो शेअर केला आहे. यामध्ये संजय राऊत वंचित बहुजन आघाडीच्या पाठीत चाकू खुपसत आहे असं चित्र दिसतंय. या फोटोसह प्रकाश आंबेडकर यांनी संजय राऊत यांच्यावर निशाणा साधला आहे. आंबेडकर यांनी म्हटलं आहे की संजय राऊत, तुम्ही किती खोटं बोलणार? तुम्ही म्हणताय की तुमच्या आणि आमचे विचार एकसारखे आहेत, तर मग तुमच्या बैठकांमध्ये तुम्ही आम्हाला का बोलवत नाही? सहा मार्च रोजी फोर सीझन्स हॉटेलमध्ये झालेल्या बैठकीनंतर तुम्ही आमच्या कोणत्याही प्रतिनिधीला आमंत्रित का केलं नाही? तुम्ही आजही वंचितला आमंत्रित न करता बैठक बोलावली आहे, आमच्याशिवाय बैठक का करताय? प्रकाशजी आंबेडकर संजय राऊत यांना उद्देशून म्हणाले, तुम्ही तर मित्राच्याच पाठीत खंजीर खुपसण्याचं काम केलं आहे. सिल्वर ओकवर झालेल्या बैठकीत तुम्ही काय भूमिका घेतली होती ते आम्हाला माहिती आहे. अकोल्यात आमच्या विरोधात उमेदवार उभा करण्याबाबत तुम्ही मुद्दा उपस्थित केला होता, हे खरं नाही का? एका बाजूला आघाडी बनवत असल्याचं चित्र निर्माण करताय आणि दुसऱ्या बाजूला आम्हाला पाडण्याचा कट कट करताय. तुम्ही हे कसलं नातं निर्माण करत आहात? तुमचे विचार असे आहेत? संजय, तुम कितना झूठ बोलोगे? दरम्यान एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं आज लोकसभा उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली असून त्यात आठ नावांची घोषणा केली आहे. विशेष म्हणजे यात मुख्यमंत्री पुत्र आणि कल्याणचे विद्यमान खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे नाव नसल्याने साहजिकच राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. प्रिय क्रांतिमित्र हो, भीमपॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.